आत्ता एक ग्रस्थ माझ्या शेजारी बसले होते मला काय म्हणले नाही नाही आपलं पहिलं नाव काय दादा अशोक भाऊ अशोक भाऊ मला सांगतात की ताई मला भीती वाटते म्हणले कसली भीती वाटते रे तुला तुझी बहिण आहे मला म्हणतात ओ लोक असं म्हणतात की विरोधात मत टाकलं तर पाणी द्यायचं देणार नाही म्हणलं हे पाणी कुणाची मक्तेदारी नाहीये तुम्ही सरकारमध्ये आहात तुमची नैतिक जबाबदारी आहे आणि जर पाण्यावर पुढच्या वेळेस कोणी धमकी दिली ना त्याचा नंबर मला दे कोण असं नाही नाही मला नाही वाटत असं कोणी म्हणेल पण जे खरं रेकॉर्ड वर आहे असं मला सांगा या राज्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये कोणीही सत्तेमध्ये तुम्हाला जर असं म्हणला की या राज्यात तुम्ही उलट मतदान केलं तर पाणी बंद करीन त्याचा नंबर मला सांगा त्याची गाडी पहिली आडवायला तुमची बहीण सुप्रिया सुळे जाईल त्याला महाराष्ट्रात फिरू देणार नाही मी कुणाची मक्तेदारी घेता येईल पाणी करणं एक शेतकऱ्याचं हे तुमचं कर्तव्य आहे कशासाठी तुम्हाला सत्ता आहे सत्ता सत्ता काय फक्त पन्नास खोके एकदम नाही नाहीये ही सत्ता सर्वसामान्य कष्ट करण्याच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी आहे त्याच्यामुळे मी या महाराष्ट्रातल्या सरकारला विनम्रपणे सांगते हात जोडून विनंती करते की पाण्याचं राजकारण करू नका पाणी हे आमच्या हक्काचं आहे हे संविधानाने आमचं पाणी तुम्ही अडवू शकत नाही आणि अशा धमक्यांना आम्ही भीक पण घालत नाही कारण का आम्ही कष्ट करणारे आहोत आम्ही कुणाला घाबरत नाही कारण का आम्ही कुणाला मिंदे नाही ना कधी पंधरा वर्षात कुणाला पाच पैशाचा चा पाजलाय किंवा कुणाचा पाच पैशाचा पेले त्याच्यामुळे मी पूर्ण ताकदीने लढू शकते आणि माझ्या लोकसभा मतदारसंघात कुणालाही धमकी कुठलीही दिली तरी ढाल बनवून तुमची बहीण तुमच्यासाठी उभी राहील वार पहिला माझ्यावर नंतर तुमच्यावर काही काळजी करू नका वो गया व जमाना जेव्हा धमकी देऊ शकत होता तुम्ही आता नाही तुम्ही देऊ शकत आणि एक लक्षात ठेवाय मोबाईलमध्ये मोठी ताकद आहे कोणी तुम्हाला धमकी दिली त्याचा नंबर मला पाठवा मी बरोबर करते काय करायचं ते पण या राज्यामध्ये या माझी बारामती लोकसभा मतदारसंघाचा विषयच नाही त्याच्यामुळे पाण्याच्या ज्या ज्या अफवा पसरत ना त्यांची नावं मला पाठवा डायरेक्ट पोलीस स्टेशनलाच भेटायची